सक्षम म्हणजे संरक्षण क्षमता महोत्सव हा आपला जो ऑफ पेट्रोलियम नॅचरल गॅस आहे त्याचा हा एक कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सांगायचा सा उद्देश हा आहे की आपले जे ऊर्जा स्रोत आहेत जे आणि अपारंपरिक ऊर्जा आहेत त्याच्यामध्ये आपल्याला माहित आहे की पारंपरिक जे ऊर्जा स्रोत आहेत ते नाही आहेत ना ते ते संपणार आहेत आणि अपारंपरिक ते आपल्याला कंट्रु राहणार आहेत तर जे आपल्या पारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत त्याचा आपल्याला कसं संवर्धन करावं त्यांचा कसा वापर करावा यासाठी हा सक्षम कार्यक्रम आहे तर हा पूर्ण मिनिस्ट्री ऑर्गनाईज करते आणि प्रत्येक स्टेटमध्ये एक स्टेट लेव्हल कोऑर्डिनेटर असतात ते हे प्रत्येक स्टेटमध्ये ऑर्गनाईज करतात प्लस जे आम्ही डिस्ट्रिक्टचे जे कोऑर्डिनेटर असतो ते सुद्धा आम्ही वेगवेगळे प्रोग्राम याच्या अनुषंगानं आयोजित करतो जसं स्कूलमध्ये एखादी स्कूलमध्ये मुलांना ड्रॉइंग कॉम्पिटिशन ग्राफिकी कॉम्पिटिशन पेटकुंपावरती तुरक कॉम्पिटिशन वादविवाद स्पर्धा असा आम्ही प्रत्येक ठिकाणी अरेंज करतो ठीक आहे तर असं आहे की सक्षम दोन हजार पचवीससाठी त्याच्याविषयी सक्षम दोन हजार पंचवीस सक्षम म्हणजे संरक्षण क्षमता महोत्सव हा आपल्या देशाच्या ऊर्जा सुरक्षा शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी भारत सरकारने सुरू केलेला एक महत्वाचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचे अंतिम उद्दिष्ट म्हणजे जीवाश्म इंधनावरील वाया जाणारा खर्च रोखणे परकीय तिजोरीवरील वाढता भार कमी करणे आणि जीवाश्म इंधन जाळण्यामुळे निर्माण होणाऱ्या हरितगृह वायूंच्या प्रतिकूल परिणामांपासून पर्यावरणाचे संरक्षण करणे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय आणि तेल उद्योगाचे राज्यस्तरीय समन्वयक संबंधित राज्य सरकारच्या सक्रिय सहभागाने या समर्थनाने जनजागृती विविध उपक्रम हाती घेतात पेट्रोलियम उत्पादनांच्या संवर्धनासाठी इंधन कार्यक्षम उपकरणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि पेट्रोलियम संवर्धनासाठी धोरणे आणि धोरणे प्रस्तावित करण्यात सरकारला मदत करण्यासाठी तेल विपणन कंपन्या म्हणजे जे आमच्या इंडियन ऑइल भारत पेट्रोलियम एक्सप्रेस एल या आघाडीवर आहेत त्याच कळकळीने संरक्षण क्षमता महोत्सव दोन हजार पंचवीस हा एक फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दरम्यान आयोजित केले जातील त्याची देशभर टॅगलाईन अशी आहे कन्झर्व ऑइल अँड गॅस गो ग्रीन अशी त्याची ते टॅगलाईन राहील एक फेब्रुवारी दोन हजार ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तेल विपणन कंपन्या ज्या तीन इंडियन ऑइल बीबीसी एच पी सी एल राज्यभरात संवर्धनाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी वर्तमान वर्तनात्मक बदलांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपक्रम राबवतील या पंधरावड्यात शालेय आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी गट चर्चा वादविवाद महाविद्यालयामध्ये ग्राफिटी भिंती स्पर्धा इंधन कार्यक्षम ड्रायव्हिंग स्पर्धा लेख लेखन पत्रकार परिषद आणि टीव्ही रेडिओ टॉक शो असे विविध उपक्रम राबवले जातील सक्षम मोहिमेदरम्यान ओएमसी शालेय मुले तरुण एलपीजी वापर करते ड्रायव्हर स्पीड ऑपरेटर उद्योग कर्मचारी कामगार शेतकरी निवासी संस्था ग्रामपंचायती स्वयंसेवी संस्था इत्यादी विविध मोठ्या वर्गापर्यंत पोहोचतील आणि इंधन संवर्धनाचे महत्व फायदे आणि पद्धतीबद्दल जागरूकता जागरुकता पोहोचवण्यासाठी आणि इंधन कार्यक्षम तंत्रज्ञान आणि पद्धतींचा अवलंब करण्यात प्रोत्साहन देण्यासाठी विविध इंधन संवर्धन कार्यक्रम राबवतील असं ह्या सक्षम कार्यक्रमाचं स्वरूप आहे हा कार्यक्रम ऑल इंडिया बेसिस ऑल इंडिया बेसिस असतो मिनिस्टर ऑफ पेट्रोलियम गॅस घेते गॅस घेते आणि हा कार्यक्रम जो प्रत्येक स्टेटमध्ये एक स्टेट लेवल कॉर्डिनेटर असतात तिन्ही कंपनीचे तर को ते कोऑर्डिनेटर ते आयोजित करतात सध्या आपला औरंगाबाद नागपूर या ठिकाणी सध्या कार्यक्रम सुरू आहे ते स्टेट लेवलला आणि जे लोकल लेवल जे आम्ही डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर असतो ते सुद्धा आम्ही प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम अरेंज करतो जे स्कूलमध्ये किंवा पंपावरती स्पर्धा वगैरे घेतो तर ह्या ह्याच्यामध्ये आम्ही ड्रॉइंग स्पर्धा वगैरे स्कूलमध्ये किंवा वादविवाद स्पर्धा ह्या आयोजित करणार आहोत